हाय फ्रेंड्स, मी अंजली, अंजली ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर माझे घरातले सगळे काम आवरून झालेले आहेत. हे पहा, आता मी इथे बसलेला आहे. तर फ्रेंड्स, माझे इथे दळण दळून झालेलं आहे. हे पहा, मी दळण दळून ठेवलेलं आहे. मी आता सगळे घरातले काम आवरून दळण करून माझं झालेलं आहे. माझं सगळं घर पूर्ण असं स्वच्छ असं आवरून झालेलं आहे. तर मी तुम्हाला आता बाहेर दाखवते. आपण चला वरती. हे पहा, मी वरती चाललेलं आहे. माझे सगळे कपडे वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. बाहेरचं बघूया, झाडं आहे, झाड व्यवस्थित आहे. झाडांचे तुळस एकदम मस्त आलेले आहे. पावसाळ्याच्या दिवशी सुद्धा ऊन पडले आहे. चला आपण वरती जाऊया. तिथं लांब एक अशी गाय चरत आहे. हो का, आहे काय गाय मस्त चरते तिकडं. मस्त झाडं वगैरे आहेत तिथं. झाडामध्ये गाय चरते. हे पहा. चला मग वरती जाऊया. वरची आई काय करते पाहूया. गेट लावलेला आहे आईने. काय करता आई, आवरले काम? हे पहा आमची आईची काम, कसा पसारा केलेला आहे. लोड खाली, सगळं खाली. बरं आहे का आई? पोट दुखत आहे आमच्या आईचं, कशामुळे काही माहित नाही. हा, काल त्यांनी कोबूची भाजी खाल्लेली आहे म्हणून आमच्या आईचं पोट दुखते.
व्हिडिओ काढायचं.
हा, मी व्हिडिओ काढते.
आता हे काढायचं का? हे
हे बघा, आमच्या आईने कचरा किती केलेला आहे वरती. हे बघा, आमच्या आईने टेडीला टोपी घातली आहे. कोणाच्या घरात आहे का टेडीला टोपी? आमच्या आईने अशी घातलेली आहे बघा. आमच्या आईचे भांडे पण खूप पडलेले आहे घासायचे.
तुम्हाला काही काम आहे का?
तुमची सून खाली करून आलेली आहे सगळे काम. तुमच्या सुनाने दळण केलं, सगळं करून आलेले आहे. फ्रीजवर मनी प्लांट लावला आई.
देवापाशी पण एक मनी प्लांट आहे ना? मग हे कुठून आलं मनी प्लांट? बघा, आमच्या आईने चोरून मनी प्लांट आलाय दुसरा, पण सुनाला एक दिला नाही अजून.
मी गेलं नाही सगळं. गेले गेले आणायला.
ठीक आहे, तुमच्या घरातून चोरून येते मी आता.
गेले गेले.
घ्या, आमच्या आईने सगळं स्वच्छ घर करून दिलेलं आहे, मस्त आवरून दिलेलं आहे आमच्या आईंचं पण.
नाही झालं अजून. ते नुसतं ठेवलंय. पहिलं भांडे घासून घेते म्हणा.
आंघोळ केली का आई?
हम्म. सगळं सगळं.
आंघोळ पण राहिली का?
बरोबर आहे आता. मग एक तर इतकी उठली. थोडे बिस्किट खाल्ले दोन तीन. चहा केला परत थोडे बिस्किट खाल्ले.
नुसतं चहाच पेत आहे, काहीतरी खायचं ना मग.
बिस्किट खाल्ले दोन. भाजी केली शेपूची मग. ते दोन तीन चपात्या केल्या. भाकर.
तर चला मग आपण आता खाली जाऊया. आता चला, हे पहा, चला हळूहळू आपण खाली जाऊया आता. तर चला मग आपण खाली आलेलो आहे फ्रेंड्स. तर आता वरती आहे, भांडे घासत आहे, त्यामुळे आपण खाली आलेलो आहे. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.